Thank you. we am gonna i uh -huh. 아니요. <sug> 이것 <sug> <sug> <coughs> jagatam <speaking in foreign language> पुरा

you कुमान नाचिकेन्द्रस्य दशम पादपते कुमान नाचिकेन्द्रस्य गाण गात चिवेश्वर शंकर सती राम वर्मने अम्बार नमः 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 नम� Yeah, é. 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 सुगुरुदेव भगवान् गीय श्रीरामनगवान् श्रीमुक्तानन्द भगवान् गीय श्रीकेशव भगवान् समार् श्रीत्या चार दिन में ही जाएगा जिंदा छोड़ तुम्हारे पाइंट्स आ रहे हैं क्या कहेगा तुम्हारी वो रात में उनके बियर टॉप्स फिट नहीं हैं तो फिर लगेगा तो ये मस्केट वाह को देगी यार

नर्मदे हर जय श्रीराम आत्ता सकाळचे पावणे सात वाजले आहेत आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचा परिक्रमेचा आपला छत्तीसावा दिवस आहे रात्री मुक्काम देशवालिया ह्या गावातील सुरेशभाई पाटीदार यांच्या भव्य अशा निवस्थानी होता पाटीदार समाजाचे ते मोठे नेते आहेत आता ह्या ठिकाणी बापजींच्या हातातून वृक्षरोपण करून आता पुढे प्रसंग करत आहोत बाबजी ज्या ठिकाणी मुक्कमी असतात त्या ठिकाणी सकाळी वृक्षारोपण करून पुढे प्रसंग करत असतात छान असा पर्यावरणाचा संदेश ते आपल्याला देत असतात 那么希望，又那么希望。

शिवा शिवाय नर्मदे जय श्री राम